तरी इथं एका माणसाने एका दिवसात 50-50 लोकांचं सर्वेक्षण कसं केलं असेल, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणजेच ह्यांनी हे सर्वेक्षण जे केलेलं आहे ते सर्वेक्षण बोगस आहे आणि ह्या बोगस सर्वेक्षण वरून महाराष्ट्रातील मराठा समाज हा मागासवर्गीय ठरण्यात आलेला आहे आणि त्यांना 10% ओबीसीच्या व्यतिरिक्त 50%पेक्षा जास्त आरक्षण दिलेलं आहे. परंतु प्रश्न असा आहे की हे 10% जे आरक्षण दिलेलं आहे हे आरक्षण कोर्टामध्ये टिकू शकत नाही. इंदिरा साहनी यांच्या खटल्यानुसार 50%ची मर्यादा ओलांडता येत नाही आणि जर 50%ची मर्यादा ओलांडली आणि त्यांना दिलेलं जे आरक्षण रद्द झालं तर मागासवर्गीय ठरवल्यामुळं हे सर्व मराठा समाजातील लोक ओबीसी समाजामध्ये येऊन पडणार आणि ओबीसी समाजामधील सर्व आरक्षण हे खाऊन टाकतील आणि उद्याच्याला नोकरीमध्ये ओबीसी समाजाला एक शिपायाची सुद्धा नोकरी मिळणार नाही आणि शालेय दाखलेसुद्धा मिळणार नाहीत. त्यानंतर जे आपलं आरक्षण, जे महत्त्वाचं आरक्षण राजकीय आरक्षण आहे, ते राजकीय आरक्षण त्याच्यामध्ये आपला एक ग्रामपंचायतचा सदस्यसुद्धा उभा राहणार नाही, कारण सर्व मराठा समाज हे आत्तापर्यंत यांच्याकडे सर्व सत्ता मालमत्ता आहे. हे जमीनदार आहेत, जागीरदार आहेत, वतनदार आहेत, ग्रामपंचायतचे सरपंच आहेत, पंचायत समितीचे सभापती आहेत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत, नगरपालिका महानगरपालिकेचे अध्यक्ष आहेत, बँकेचे अध्यक्ष आहेत. यांच्याकडे सर्व संस्था, मग ते सहकारी संस्था असतील, साखर कारखाने असतील, सूतगिरण्या असतील, दूध डेऱ्या असतील किंवा विकास सोसायट्या असतील किंवा गावातील जे मंदिर आहेत त्या प्रमुख मंदिराचे अध्यक्ष हे बहुतांश मेजॉरिटीनं मराठा समाजाचे आहेत.
त्यामुळे हे मागासवर्गीय ठरणार नाहीत आणि हे सरंजामशाहीतील प्रस्थापित लोक असल्यामुळं ओबीसीला कोणतंही आरक्षण यापुढं मिळू देणार नाही. याच्या व्यतिरिक्त जे शिंदे कमिटीने बॅकडोरमधून खोटी कुणबी पत्र दिलेले आहेत, तर कुणबी हा फक्त कोकणामध्ये आहे आणि तो अनटचेबलसारखा आहे, आदिवासीसारखा आहे, डोंगरात दऱ्याखोऱ्यात राहतो. त्यांना पाणीसुद्धा भरायचं म्हटलं तर त्या 96 कुळी मराठ्याच्या विहिरीवर जावं लागतं आणि या मराठा समाजांच्या ज्या जमिनी वगैरे आहेत त्या सपाट भागावर आहेत कोकणात आणि हे कुणबी जे आहेत ते डोंगराळ भागात उंचावर राहतात. आणि सर्व कुणबी समाज हा मोलमजुरी करतो, स्वतःच्या जमिनी नाहीत, खोती घेतो. या मराठा समाजाकडील ज्या जमिनी आहेत 100 एकर, 200 एकर, 500 एकर, 1000 एकर ज्या ज्या ज्याच्याकडे या जमीनदार जहागीरदाराकडे आहेत, वतनदाराकडे आहेत, त्यांच्या जमिनीवर हे मोलमजुरी करतात किंवा त्यांच्या खोती घेऊन काम करतात. तर कुणबी हा शब्द जो आहे तो कुणबी हा शेतमजूर आहे, तो शेतकरी नाही, जमीनदार नाही, जहागीरदार नाही, वतनदार नाही, पाटील नाही, देशमुख नाही. याच्या व्यतिरिक्त जे कुणबी आहेत ते कुणबी आम्हाला मान्य आहेत. मग ते कोकणातील असतील किंवा विदर्भातील तिरळासारख्या ज्या जाती जवळजवळ 30-40 जाती कुणबी समाजामध्ये आहेत, त्या वेगवेगळ्या मागासवर्गीय जाती आहेत, तर त्याच्याबद्दल कोणतंही आमचं ऑब्जेक्शन नाही. परंतु जे पाटील आहेत, वतनदार आहेत, जहागीरदार आहेत, जमीनदार आहेत, देशमुख आहेत, या मराठा आहेत, या लोकांना आम्ही कुणबी म्हणून मान्य करणार नाही किंवा हे कुणबी म्हणून कोर्टातही मान्य होत नाहीत. यांच्याविरुद्ध जे आत्तापर्यंत 10 आयोग झाले आहेत, 10 आयोगापैकी 8 आयोगांनी यांचं मागासलेपण नाकारलेलं आहे आणि 2 आयोगांनी जे मागासलेपण दिलं होतं ते म्हणजे एक गायकवाड कमिटीचा सर्वे रिपोर्ट तो सुप्रीम कोर्टाने नाकारलेला आहे. 5 मे 2021ला मराठा आरक्षणाच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की मराठा समाज हा डॉमिनेट कम्युनिटी आहे.
हे राज्यकर्ती जमात आहे, त्यामुळे हे मागासवर्गीय ठरत नाहीत आणि यांना आरक्षण देऊ नये असा स्पष्टपणे निकाल दिलेला आहे. त्यातच म्हटलेलं आहे, जयश्री पाटील ज्या ॲडव्होकेट आहेत, डॉक्टर जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन, तर हा जो निकाल आहे या निकालामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि मराठा हे तिघाच्याही नावाने ज्या नोंदी आहेत त्या नोंदी असणारा हा मागासवर्गीय नाही असा निकाल दिलेला आहे. आणखी एक निकाल आहे थोरात विरुद्ध महाराष्ट्र सरकार, तर याच्यामध्ये सुद्धा औरंगाबाद खंडपीठाने च्या न्यायाधीशाने निकाल दिलेला आहे. न्यायाधीश माननीय मार्लापल्ले, तर यांनीसुद्धा म्हटलेलं आहे की कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि मराठा हे मागासवर्गीय नाहीत. तर आणि अनेक कोर्टाने, हरियाणा कोर्टाने दिलेलं आहे की डॉमिनेट कम्युनिटी ही मागासवर्गीय नाही. केरळच्या हायकोर्टाने निकाल दिलेला आहे की डॉमिनेट कम्युनिटी राज्यकर्ती जमात ही मागासवर्गीय ठरत नाही. असं असताना सुद्धा कोर्टाचा निर्णय डावलून सुद्धा हे कोर्ट ऑफ कंटम करून सुद्धा हा महाराष्ट्र सरकार त्यांना वेळोवेळी आरक्षण देण्याचा प्रयत्न करीत आहेत. हे एक ओबीसी समाजावर हे सरकार अन्याय करत आहे आणि हे सरकार खास करून यांचं आत्तापर्यंत या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 11 मुख्यमंत्री झालेले आहेत आणि आत्तासुद्धा हा मुख्यमंत्री मराठा आहे, उपमुख्यमंत्री मराठा आहे, यांचे 60% जवळजवळ मराठा समाजातील मंत्री आहेत आणि ह्या सर्वांनी एकमुखाने निर्णय घेऊन या मराठा समाजाला 10% मागासवर्गीय ठरवून आरक्षण दिलेलं आहे आणि हे बेकायदेशीर आहे. त्याच्यामध्येच परत जरांगे यांनी मागणी केलेली आहे की सगळे सोयरे, सगळे सोयरे म्हणजे ज्या लग्न करून मुली यांच्याकडे येतील त्या मुलींच्या नातेवाईकांना म्हणजे त्या मुलीच्या आईवडिलांनासुद्धा, त्यांच्या भावांना, चुलत्यांनासुद्धा सगळे आणि सोयरे सोयरे यांना हे आरक्षण द्यावं. कोणतीही चौकशी न करता सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण द्यावं, यांना ओबीसीचा ठाम विरोध आहे. तर यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की आत्ता लोकसभेच्या निवडणुकीला जो पक्ष या जरांगे पाटलांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या बेकायदेशीर आहेत आणि या बेकायदेशीर मागण्या आम्ही रद्द करू. जो 2000 जो एक महाराष्ट्र सरकारने GR काढलेला आहे, तो GR त्यावेळचे मुख्यमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदेसाहेब यांनी जो GR काढलेला आहे तो चुकीचा काढलेला आहे आणि त्या GRनुसार काही कुणबी सर्टिफिकेट महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, तर ते चुकीची कुणबी सर्टिफिकेट आहेत. 2004च्या नंतर जेवढी पण कुणबी सर्टिफिकेट आलेले आहेत, मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट दिलेले आहेत, हे बोगस सर्टिफिकेट जे रद्द करतील, 2004चा जो कायदा आहे, 2004ला जो GR आहे तो GR जे रद्द करण्याचं आश्वासन देतील त्यांनाच OBC समाजाने मतदान करावं. अन्यथा किती जवळचा आपला जरी असला, OBCचा जरी असला तरी त्याला मतदान करू नये, असं आमचं ठामपणे मत आहे. तर याच्यामध्ये एकच महत्त्वाचं जे काम आहे ते यावेळेला सर्वांनी OBCचं मत हे OBCलाच दिलं पाहिजे, आरक्षणधारकांनी आरक्षणधारकांनाच मत दिलं पाहिजे, आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यांनाच मतदान दिलं पाहिजे. म्हणजे SC, ST आणि OBC यांनी एकमेकाला मतदान दिलं पाहिजे आणि एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे, ही भावना आमच्या OBC समाजामध्ये झालेली आहे. आणि OBCमध्ये जे अन्याय करतात, खास करून या मराठा समाजाने जो अन्याय केलेला आहे, या मराठा समाजाच्या उमेदवाराला OBC समाजाने मतदान करू नये, हे आमचं ठाम मत आहे.
मतदान कोणाला दिलं पाहिजे?
मतदान आपल्याला आत्ता सांगितल्याप्रमाणे जे आपल्याला सांगतील की आत्ता जो ठराव केलेला आहे किंवा जो GR निघालेला आहे तो GR 2004चा GR Kunbi Maratha, Maratha Kunbi आणि त्यानुसार जे दाखले दिलेले आहेत ते सर्व दाखले रद्द करून तो GR रद्द करणार. त्याबरोबर ज्या मराठा समाजाला सुक्रे कमिटीनं किंवा गायकवाड कमिटीनं मागासवर्गीय ठरवलेलं आहे ते सर्व आयोग रद्द करून या मराठा समाजाला ओपनमध्येच ठेवणार, असं जे आश्वासन उमेदवार देतील त्यांनाच आपण मतदान करावं.
ज्या ठिकाणी OBC उमेदवार नाही त्या ठिकाणी काय करणार?
आता ज्या ठिकाणी राखीव आहे, राखीवमध्ये तर राखीव म्हणजे जो SC समाज आहे त्या समाजाचे उमेदवार असतील आणि त्या समाजाने जर OBC समाजाला सहकार्य करण्याचं कबूल केलं, जाहीर केलं की जे GR निघालेले आहेत OBC समाजाच्या विरोधात ते सगळे रद्द केले जातील आणि केंद्रामध्ये आम्ही आवाज उठवू आणि त्याच्या माध्यमातून आम्ही पहिल्यांदा जातनिहाय जनगणना करू आणि जातनिहाय जनगणना करून जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, आणि जे जे ओबीसीवर अन्याय करणारे GR आहेत किंवा कायदे आहेत ते रद्द करून पूर्ववत या ओबीसीचं आरक्षण कायम करू. आणि त्याच्यानंतर जे जातनिहाय जनगणना झाल्यानंतर ओबीसीना जे महिला आयोग आहे, महिला विधेयक आहे, त्या महिला विधेयकामध्ये सुद्धा ओबीसीना लोकसंख्येच्या प्रमाणात खासदारकीमध्ये सुद्धा आम्ही आरक्षण देऊ. त्यानंतर तिसरं शेड्यूल लागू करू. त्या तिसऱ्या शेड्यूलमध्ये ग्रामपंचायतपासून लोकसभेपर्यंत आरक्षण ठेवण्याचा कटोकाट प्रयत्न करू. असं जे आश्वासन देतील त्यांना आपण मतदान द्यावं.
सोलापूरमध्ये कोणाला मतदान करणार?
आता सोलापूरमध्ये तर आपले एक बरेच उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये प्रमुख पक्ष जे आहेत ते दोनच आहेत की एक महाविकास आघाडी आणि महायुती. महायुती ही भाजप प्रणित आहे आणि महाविकास आघाडी ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, UBT, Shiv Sena यांची युती आहे. तर याच्यामध्ये सुद्धा यांनी सुद्धा या ओबीसी समाजाला आत्तापर्यंत साथ दिलेली नाही किंवा माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब जरांगे यांना भेटून त्याला साथ दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांचे रोहित पवार यांनीसुद्धा जरांगे पाटलाला जाऊन सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर आपले उद्धवजी ठाकरे साहेब यांनी त्यांना भेटून सहकार्य केलेलं आहे. तर असे सहकार्य करणारे ते आपल्याला सहकार्य करण्याचं जर त्यांनी पुन्हा वचन दिलं तर आम्ही त्याला मतदान देऊ शकतो, अन्यथा अजिबात त्यांना मतदान करू नये. त्याशिवाय जे सरकार आहे, युती सरकार, या युती सरकारने दोघांनाही खेळवत ठेवलेलं आहे. येत्या काळामध्ये त्यांनी जातनिहाय जनगणनेचा जर GR नाही काढला किंवा आपल्यामध्ये जे उमेदवार इथले आहेत त्या उमेदवारांनी जर आम्हाला लिखित दिलं, पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आम्ही या ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना करू आणि जरांगे पाटलांनी ज्या ज्या बेकायदेशीर मागण्या केलेल्या आहेत ते जे GR निघालेले आहेत ते सर्व GR आम्ही रद्द करू. कुणबी मराठा, मराठा कुणबी हा GR आम्ही रद्द करू. कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला मागासवर्गीय ठरवून आम्ही OBCमध्ये आरक्षण देणार नाही असा ठराव करू. प्रामुख्याने त्यांनी मराठा समाजाला मागासवर्गीय ठरवणार नाही असं आम्हाला ठामपणे विश्वास दिला पाहिजे, कारण मराठा समाज हा मागासवर्गीय नाही आणि तो ठरू शकत नाही.
माढ्यामध्ये कोणाला?
आता माढ्यामध्ये जवळजवळ उमेदवार आहेत 35 उमेदवार आहेत. त्यापैकी जे उमेदवार ओबीसीचे उमेदवार आहेत त्या ओबीसीच्या उमेदवाराला तुम्ही पहिल्यांदा मतदान केलं पाहिजे आणि ओबीसीच्या मतदारांनी ओबीसीलाच मतदान केलं पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी दुसऱ्या समाजाचेही उमेदवार आहेत, तर त्याच्याबद्दल आपणाला सध्या विचार करायची गरज नाही. आत्ता फक्त आणि फक्त आपण माढा मतदारसंघामध्ये जो ओबीसीचा उमेदवार आहे आणि आपल्याला ठामपणे आपल्या ओबीसी समाजाचं काम करणारा उमेदवार आहे, तो उमेदवार म्हणजे डॉक्टर प्राध्यापक नारायण काळेल सर. हे उच्च विद्याविभूषित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेला सिद्धार्थ कॉलेजमध्ये त्यांनी अध्यापनाचा कार्यक्रम केलेला आहे. त्यांनी आपल्या मागासवर्गीयाच्या याच्यावर संशोधन केलेलं आहे. अमेरिकेतील कृष्णवर्णीय आणि आपल्या भारतातील मागासवर्गीय यांच्यावर त्यांनी संशोधन करून डॉक्टरेट ही पदवी मिळालेली आहे. म्हणजेच आपल्या ओबीसी समाजाचा ते उद्धार करू शकतात. म्हणून डॉक्टर प्राध्यापक नारायण काळेल सर यांना आपण खास करून सर्वांनी मतदान केलं पाहिजे असं आमची कळकळीची विनंती आहे.
सांगलीमध्ये कोणाला?
सांगलीमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे की त्या ठिकाणी जे प्रस्थापित उमेदवार आहेत त्यांना कधीही मतदान आपण करू नका. त्या ठिकाणी आपले प्रकाश शेंडगे हे आपले OBC बहुजन पार्टीचे उमेदवार आहेत, त्यांना आपण मतदान करावं असं माझं मत आहे. तर त्या पद्धतीनं आपण सर्वांनी OBC बहुजन पार्टीचे जे अध्यक्ष आहेत, जे संस्थापक आहेत ते प्रकाश शेंडगे साहेब, कारण त्यांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी फिरून ज्या वेळेला ओबीसीवर जरांगे पाटलांच्या मोर्चेच्या माध्यमातून अन्याय केले किंवा जरांगे पाटलांनी आपल्या ओबीसी समाजाचे हॉटेल जाळले, ओबीसी समाजाचे दुकानं जाळले, ओबीसी समाजावर अन्याय केला, तर ओबीसी समाजाच्या नेत्यावर अटॅक केला, ओबीसी समाजाच्या नेत्याला शिवीगाळ केली, अपशब्द वापरले, तर त्यावेळेला जे महामोर्चे ओबीसी समाजामार्फत OBC Elgar सभा झाल्या त्याच्यामध्ये हिरिरीनं प्रकाश अण्णा शेंडगे यांनी काम केलेलं आहे, म्हणून त्यांना प्रामुख्याने निवडून द्यावं असं माझं ठामपणे मत आहे.
बारामतीमध्ये कोण?
बारामतीसुद्धा असंच आहे की ते चुलता पुतण्याचे भांडणं आहेत आणि जर पडला तरी तो पवारच पडणार आहे, निवडून आला तर तो पवारच निवडून येणार आहे. तर ही जी खिळी आहे तर ही सर्वात खिळी खराब आहे आणि याच्यामुळं दुसऱ्या समाजाला कधीच वाव मिळणार नाही. कारण हे एक गेला का दुसरा, पवारसाहेब गेले का पवारसाहेबाचा पुतण्या येणार, पवारसाहेबाच्या नंतर त्यांची मुलगी येणार, त्याच्या मुलीच्या नंतर त्यांची मुलं येणार, त्याच्यानंतर त्यांचे नातू येणार, रोहित पवार आले, त्याच्यानंतर पार्थ पवार आले, असं सगळं पवार घराण्याचं हे परिवाराचंच सगळं बारामती झालेलं आहे. तर त्यासाठी आपले जे भागवत आहेत ते सुद्धा आपल्या OBC बहुजन पार्टीचे उमेदवार आहेत, त्यांना आपण बहुमताने निवडून द्यावं.
भुजबळ साहेबांना तिकीट दिले नाही याचा काय परिणाम होईल का?
भुजबळ साहेबांनी अत्यंत OBCसाठी पक्षात राहूनसुद्धा विरोधी काम केलेलं आहे, सरकारच्या विरोधात जाऊनसुद्धा काम केलेलं आहे. वेळ पडेल त्यावेळेला त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊनसुद्धा या जरांगे पाटलांनी ज्यावेळेला OBCवर अन्याय द्यायला सुरुवात केली त्यावेळेला पहिली डरकाळी जी फोडली ती माननीय छगनरावजी भुजबळ यांनी फोडलेली आहे. म्हणून त्यांना खास करून ह्या युतीच्या सरकारने त्यांना तिकीट द्यायलाच पाहिजे होतं, परंतु यांनी जरांगे पाटलाच्या दबावाला, मराठा समाजाच्या मतदानाला दबावाला बळी पडून OBCचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांना जाणून बुजून मतदान म्हणजे यांना मतदान प्रक्रियेमध्ये येऊ दिलं नाही, त्यांना तिकीट दिलं नाही. तर हा OBCचा खूप मोठा अन्याय आहे. जरी भुजबळ साहेब म्हणत असतील की माझ्यावर काय अन्याय झाला तरी मी सहन करेन किंवा मी स्वतः आणखी प्रचार करेन वगैरे वगैरे, परंतु OBC समाज सहन करणार नाही. OBC समाज हा या प्रस्थापित उमेदवाराला सोडून दुसऱ्या उमेदवाराला मतदान केल्याशिवाय राहणार नाही.
भविष्यामध्ये काय करणार?
भविष्यामध्ये आता OBC समाजाचा पक्ष स्थापन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि OBC समाजाचा पक्ष स्थापन करून भविष्यामध्ये आता लोकसभेच्या नंतर विधानसभा, विधानसभेनंतर आपल्या जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत अशा प्रत्येक निवडणुकीमध्ये OBC समाज हा स्वतंत्रपणे भाग घेईल आणि आरक्षणवाद्याचे मतदान आरक्षणवाल्यांनाच देईल ही घोषणा घेऊन आम्ही SC, ST आणि OBC एकत्र येऊन आणि मायनॉरिटी त्यांच्यावरही अन्याय होतो, तर मायनॉरिटी यांनासुद्धा सोबत घेऊन, म्हणजे जे अल्पसंख्याक आहेत, मुस्लिम आहेत, जैन आहेत किंवा ख्रिश्चन आहेत, हे अल्पसंख्याक आहेत, यांनासुद्धा घेऊन आम्ही ओबीसीचा पक्ष चालवणार आहोत आणि या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. आत्ता आपल्याला खास करून लढा जो द्यायचा आहे तो मंडल आयोगाचा लढा द्यायचा आहे पहिल्यांदा आणि जातनिहाय जनगणनेचा लढा द्यायचा आहे. भविष्यामध्ये पहिल्यांदा जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि जातनिहाय जनगणना झाल्यानंतर प्रत्येक आरक्षणामध्ये आपल्याला ग्रामपंचायतपासून लोकसभेपर्यंत सहकार क्षेत्रामध्ये आणि जे आता नवीन महिला विधेयक पारित झालं आहे, या महिला विधेयकामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे. आपल्याला बजेटमध्ये सुद्धा लोकसंख्येच्या प्रमाणात त्याचं बजेट आपल्याला मिळालं पाहिजे. सर्वच बाबतीमध्ये आपल्याला शिक्षणामध्ये मिळालं पाहिजे, नोकऱ्यामध्ये मिळालं पाहिजे. ते जे 27% आहे त्याची मर्यादा वाढवून आमची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणात सर्व ठिकाणी आमचा बॅकलॉग जो मागं पडलेला आहे, म्हणजे आत्तापर्यंत मराठा समाजाला 200 साखर कारखाने दिले तर त्यांच्या समाजाची जी लोकसंख्या आहे त्या संख्येच्या प्रमाणात आम्हालासुद्धा येणाऱ्या ज्या सहकारी संस्था आहेत किंवा सरकारी हायस्कूल आहेत, कॉलेज आहेत किंवा सरकारी ज्या पण योजना आहेत त्या नोकऱ्या आहेत किंवा आमचा जो बॅकलॉग पाठीमाग आहे तो सर्व बॅकलॉग पहिल्यांदा भरून काढावा. काढण्यासाठी आम्ही आंदोलनात्मक कार्यक्रम हाती घेणार आहोत. त्यानंतर भविष्यामध्ये जे आपल्याला काम करायचं आहे ते ज्या ज्या समाजावर अन्याय होतो त्या त्या समाजाचं काम आपल्याला करायचं आहे आणि त्या त्या समाजाला त्यांचा त्यांचा वाटा त्यांना मिळवून द्यायचा आहे. कुणावरही आपल्याला अन्याय करायचा नाही. आमच्यावर अन्याय केला म्हणून त्या समाजावर परत आम्ही अन्याय करणार असं आमचं ब्रीदवाक्य नाही. आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला घेऊन सर्वांना बरोबर घेऊन जगा आणि जगू द्या याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.
वंचित बहुजन आघाडीबद्दल आपले काय मत?
वंचित बहुजन आघाडी हा पक्ष अतिशय चांगला आहे आणि याच्याबद्दल बहुजन समाजाला फार मोठ्या आशा आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेला वंचित बहुजन आघाडी स्थापन झाली त्यावेळेला मी संस्थापक म्हणून उपाध्यक्ष त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि पक्ष स्थापन करण्यामध्ये माझा मोलाचा वाटा त्याच्यामध्ये आहे की त्याचं पहिलं ॲफिडेट जे असतं ते ॲफिडेटसुद्धा माझं आहे आणि त्यामध्ये मी उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्याबद्दल मला फार मोठ्या आशा आहेत. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा हा पक्ष पुढं आला पाहिजे. परंतु आजच्या वेळेला माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी जे जरांगे पाटील बेकायदेशीर मागण्या करतात त्या जरांगे पाटलांना जो त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे की तेव्हा किंवा त्यांना त्यांच्या आरक्षणाला त्यांनी सपोर्ट केलेला आहे, तर त्याच्याबद्दल ओबीसी समाज फार मोठ्या प्रमाणात त्यांच्याबद्दल नाराज आहे किंवा त्यांची जी काही ध्येय धोरणं यावेळेला जी झालेली आहेत त्याबद्दल BC समाजामध्येही कुजबूज आहे. तर पुढच्या काळामध्ये प्रकाश आंबेडकरजी चांगल्या प्रकारे काम केलं तर BC आणि OBC, आदिवासी, मायनॉरिटी मिळून ह्या प्रस्थापित लोकांना, सर्व लोकांना गाडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीसुद्धा चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, हे आमचं मत आहे.
ShivKranti TV.
ShivKranti TV news यांच्या वतीनं जे मुलाखत घेतली त्याबद्दल मी शंकरराव लिंगे आपलं सर्वांचं धन्यवाद मानतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत. धन्यवाद.